आता तुम्ही कॉन्स्टेबल कोंढरेंच्या बाबत बोलले, एका कॉन्स्टेबलची दहशत गुन्हेगारांवरती कशी होती हे तुम्ही सांगितलं.
हो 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 हो.
पण आज जर आपण बघितलं सर की त्या पोळेकरपेक्षा कमी वयाची मुलं आज कोयते घेऊन बाहेर पडतायत, नंग्या तलवारी घेऊन बाहेर पडतायत.
बरोबर. हो हो हो.
काय झालं पोलिसांच्या दहशतीला, का एवढे असे कमजोर बनले?
काय झालंय की आता पोलिसांवरती सुद्धा की वेगवेगळ्या प्रकारचं दडपण त्या काळामध्ये सुद्धा असायचं, पण आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांवरती त्यांच्या कार्यपद्धतीवरती आपण म्हणू शकतो की एक दबाव निर्माण झालेला आहे. दबाव हा कोणाकोणाचा आहे? सगळ्यात मोठा दबाव जो आहे तो आपल्याला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून झालेला आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेला आहे, वृत्तपत्रांच्या माध्यमातून झालेला आहे.
अच्छा,
की तुम्ही आज स्टोरी कुठली वाचतो तुम्ही की शरद मोहोळचा मर्डर झाला ही स्टोरी तुमच्या फ्रंट पेजला असते.
बरं,
त्याच वेळेस एक 10 लाखाची हाऊस ब्रेकिंगची केस एखाद्या कॉन्स्टेबलने किंवा ऑफिसरने सोडवलेली त्याची बातमी तुमची 4 नंबरच्या पेजवरती जाते.
बरोबर.
की लोकांना, आणि तुमची पण बातमी का त्या ठिकाणी जाते की लोकांना काय वाचायला आवडतं ते तुम्ही पहिल्या पेजवरती देणार. ह्या माध्यमातून एकतर पोलिसांवरती त्यांना काम करताना जे थोडं कधी आउट ऑफ फ्रेम काम करावं लागतं, मी त्याच्यामध्ये इंटेन्शन हे खूप चांगलं असतं.
हम्म, हम्म,
इंटेन्शन चुकीचं असेल तर नक्की पोलिसांना दोष द्या, परंतु ज्यावेळेस पोलिसांचं काम करण्याचं इंटेन्शन त्या ठिकाणी चांगलं आहे तर तुम्ही त्याला सपोर्ट करणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म,
तो सपोर्ट तुमच्याकडनं मिळत नाही, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मिळत नाही, समाज व्यवस्थेच्या माध्यमातून मिळत नाही. आणि मग त्याला प्रश्न जर चुकीचं केलं, आउट ऑफ फ्रेम काम त्यांनी चांगलं हेतून केलं, चांगल्या पद्धतीने जर केलं, तर उद्या जर जो कोणी नाराज असेल तो कोर्टात गेला तर पोलिसांना सपोर्ट करणारे वरिष्ठ आज राहिलेले नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
की आम्ही म्हणत नाही की चुकीच्या कामालाच तुम्ही सपोर्ट करा, पण जर चुकून एखादं काम त्याच्या हातून चुकून, म्हणजे जी इंटेन्शन विरहित ते काम जर झालं त्याचं त्याच्याकडनं चुकून, तर त्याला सपोर्ट करणं आवश्यक आहे त्या ठिकाणी.
हम्म. सर, मीडिया तर तुमच्या काळात पण होता ना सर?
नाही, माझ्या काळात होतं, माझ्या काळातली पण तुम्ही दहशत होतीच ना मग त्यावेळेस. त्यावेळेस पण गुन्हेगार जे होते ते कंट्रोलमध्ये होते. बरेच गुन्हेगार त्याच काळामध्ये सगळे मोकाचे, आत्ता जे सगळे बाहेर आहेत ते त्या काळामध्ये लिडरशिप, त्या जेवढे लीडर्स होते ते सगळे मोकामध्ये आतमध्येच होते. जवळ 5 ते 7-7 वर्ष प्रत्येक जण आतमध्ये जेलमध्ये होता.
हम्म,
की दहशतीचा मार्ग फक्त गुन्हेगारांना तुम्ही गोळ्या घालून किंवा गुन्हेगारांना मारून किंवा गुन्हेगारांना जेलमध्ये पाठवून होत नाही.
हम्म,
दहशत अशा प्रकारची असायला पाहिजे त्या ठिकाणी की जर त्याची सुधारायची तयारी असेल तर त्यांनी सुधारलं पाहिजे.
हम्म.
जर सुधारायची तयारी नसेल तर त्याला कायदेशीर मार्गाबरोबरच थोडा आउट ऑफ वे जाऊन सुद्धा त्याच्यावरती कंट्रोल करणं आवश्यक असतं.
सर, या केसच्या निमित्तानं मोक्का कायद्याची पण एक खूप सगळी चर्चा होते. मोक्का कायदा नेमका काय आहे आणि याच्या अनुषंगाने हे पण सांगा की या अशा टोळ्यांशी संबंधित प्रत्यक्ष कृतीमध्ये असणारे किंवा अप्रत्यक्ष कृतीमध्ये असणारे पण जी लहान मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, ते कशा पद्धतीने अडकू शकतात?
कसं आहे की मोका कायद्याचे एकापेक्षा दोन व्यक्ती असणं हे महत्वाचं आहे त्यांच्यामध्ये, की त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेला पिरियड जो आहे तो ठराविक 2 वर्षाचा पिरियड.
हम्म,
आता मला लेटेस्ट 4 वर्षाच्या पिरियडमधले मला माहित नाही की अजून काय त्याच्यामध्ये नवीन डिसिजन्स आलेत किंवा काय आलेलं आहे.
हम्म,
संघटित पद्धतीने ज्यावेळेस कुठलीही गुन्हेगारी सुरुवात होते त्या संघटित गुन्हेगारीमध्ये मग जो जो कोणी इन्व्हॉल्व असेल, आता शरद मोहोळच्या केसमध्ये आता मगाचाच तुमचा प्रश्न जो आहे वकिलांचा प्रश्न आहे, आता आपल्याला माहित नाही, जर त्यांचा खरोखर रोल त्या पद्धतीचा असेल तर त्यांना जर मेन आरोपी जे आहे त्यांच्यावरती मोका लागला तर त्यांना सुद्धा ऑटोमॅटिक त्याच्यावरती मोका लागतो.
हम्म, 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 बरोबर.
का तर आत्ताच्या गुन्ह्यामध्ये ते त्यांच्याबरोबर सामील होते किंवा आत्ताच्या गुन्ह्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणचा रोल निष्पन्न झालेला आहे. की गुन्हेगारी जी मुंबईची माफिया होते की ज्यावेळेस 90च्या दशकामध्ये, 80च्या दशकामध्ये ज्यावेळेस मुंबईत गँगस्टर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढले त्यावेळेस आणि टाडा कायद्याचा ज्यावेळेस सरकारने टाडा कायदा बंद केला आणि टाडा कायद्याला पर्याय म्हणून आपण हा मोका कायदा तयार केलेला होता. मोका कायद्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला बेल लवकर होत नाही. आम्हाला चार्जशीटला त्याच्यामध्ये जास्त दिवसाची मुदत असते, तपास करून चार्जशीट जो असतो तो जास्त दिवसांनी टाका तुम्ही.
अच्छा.
आणि मोका कायद्यामध्ये आरोपींनी दिलेलं स्टेटमेंट, बाकी कधीही कुठल्याही आरोपीने आमच्याकडे जर स्टेटमेंट केलं तर ते कोर्टात ग्राह्य धरलं जातं. परंतु मोका कायद्यामधील आरोपींनी डीसीपी आणि अभाव म्हणजे पोलीस उपायुक्तांनी त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांसमोर जर स्टेटमेंट केलं तर ते कोर्टामध्ये ग्राह्य धरलं जातं.
अच्छा.
सगळ्यात महत्त्वाचा आम्हाला फायदे तीन जे आहेत ते याच्यामध्ये बेल न मिळणं, दुसरं चार्जशीट टाकण्यासाठी जास्त दिवसाची मुदत मिळणं आणि तिसरं उपायुक्तांच्या समोर घेतलेला जबाब ग्राह्य धरणं. ह्याचा पुरावा म्हणून ज्यावेळेस कोर्टामध्ये साक्ष चालू होतात किंवा ज्यावेळेस केस चालू होती त्यावेळेस साक्षीदार फुटण्याची शक्यता जास्त असते. परंतु आरोपीनेच डीसीपीच्या समोर स्टेटमेंट केलेलं असल्यामुळे तो ते डीसीपी तर फुटत नाहीत.
बरोबर.
डीसीपी तर जे स्टेटमेंट घेतलं त्याला ते हेच राहणार, त्याच्याबरोबर स्टेटमेंट बरोबरच राहणार.
बरोबर. बरोबर.
अशा ह्याच्यातनं मोका कायद्याचं महत्व जे आहे ते अशा प्रकारे महत्वाचं आहे.
सर, अजून एक आता सारखं आम्हाला पाहायला मिळतं की ज्यावेळेस आरोपींना कोर्टात आणलं जातं तर त्यावेळेला बंदोबस्ताचा एक खूप इश्यू होतो, नेहमीच इश्यू होतो. तर तुमच्या काळामध्ये तुम्ही काय उपाययोजना केल्या होत्या, काय कसं?
खरं तर त्यावेळेस आता आम्ही ज्या ज्यावेळेस या गँगस्टरच्या कुठल्याही महत्वाच्या गँगस्टरच्या तारखा असायच्या त्या दिवशी आम्ही स्वतः त्यावेळेस म्हणजे की खंडणीविरोधी पथक असेल, बाकीचे क्राईम त्या ठिकाणचे युनिट असेल, पोलीस स्टेशनचे काही लोक असतील, आम्ही ते कोर्टामध्ये जाऊन जेवढे गँगस्टरला भेटायले, पुन्हा तरुण मुलं गुंड असतील नसतील किंवा त्या मार्गाला येणारे जे असतील, अशा पद्धतीच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी आणतो. कोर्टातून आणायचो, कोर्टाच्या बाहेरून आणायचो. आणल्यानंतर क्राईम ब्रँचला त्यांना दिवसभर बसवल्यानंतर त्यांचं नाव पत्त्यासहित फोटोसहित घेतल्यानंतर त्यांच्या आईवडिलांना सुद्धा बोलवायचो गरज वाटली तर. आईवडिलांना माहिती पडायचं की पोरगं कुठल्या लाईनला चाललेलं आहे. दुसरी गोष्ट की त्या मुलावरती दडपण यायचं की माझा आता पोलिसांनी फोटो घेतलेला आहे, माझं सगळं रेकॉर्ड पोलिसांकडे तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे तो चुकीचं काम करण्यापासून परावृत्त होत होता.
बरोबर. बरोबर.
असे बरेच जण जे होते आणि कोर्टामध्ये की त्यावेळेस अगोदर थोडं ऑब्जेक्शन घेतलं गेलं आम्हाला त्याच्यामध्ये, परंतु जजेसनीच ह्याची ज्यावेळेस अप्रिसिएशन केलं की बाबा खूप चांगल्या पद्धतीचं उलट एक कोर्टामध्ये गँगवॉर होण्यापेक्षा हे जर पोलीस कंट्रोल करत असतील तर त्यांचं इंटेन्शन चांगलं आपण करून द्यावं त्यांना. अशा पद्धतीचं त्यावेळी मतप्रवाह झाल्यामुळं की गँगचे त्या ठिकाणी येणारे लोक म्हणजे त्या ठिकाणी दोन आम्हाला जास्त धोके वाटत होते, दोन्ही आरोपीचे पण मुलं यायचे आणि ज्याचं काय झालेलं आहे त्याच्या बाजूचे पण मुलं यायचे आणि अशा ह्याच्यातनं तिथं काय व्हायची शक्यता आम्ही त्या टाळू शकलो.
बरोबर. बरोबर.
दुसरं याच पद्धतीचं आम्ही ज्यावेळेस फ्लेक्स लागायचे गुंडांचे किंवा त्यांच्या वाढदिवसाचे फ्लेक्स असतील, त्या शुभेच्छा देणाऱ्या फ्लेक्सचे फोटो काढायचे, त्याच्याखाली शुभेच्छुक जेवढे असायचे त्यांना जाऊन आणून क्राईम ब्रँचला चौकशी करायचो.
खरी बात. शुभेच्छा देणार.
त्यांचं तसंच असंच रेकॉर्ड, अनऑफिशियल रेकॉर्ड आहे हे, काय कुठलं रेकॉर्ड असं याला म्हणजे हिस्ट्री शीट जसं पद्धत असते किंवा गुन्हेगाराचं रेकॉर्ड म्हणत नाही आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
पण एक त्याच्यावरती दडपणाचं की आता पोलिसांना आपली माहिती झालेली आहे.
बरोबर.
मग त्यातले काही आम्हाला स्वतः अप्रोच व्हायचे, जे स्वतः नंतर इन्फॉर्मर म्हणून काम आमच्यासाठी करायचे, किंवा त्या भागामध्ये जनता वसत असेल, समजा आता त्यातला एखाद दुसरा असा आणून चौकशी करून त्याला चहा पाजून सोडला तर तो पुढच्या वेळेस जनता वसाहतीत काय चाललंय पोलीस स्टेशनला समजायच्या अगोदर क्राईम ब्रँचला समजायचं.
बरोबर.
अशा प्रकारचे ह्युमन रिसोर्सेस जे आहे ते त्यातून आम्हाला मिळाले.